महाराष्ट्रातील प्रतिष्ठेच्या सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धेत कुस्तीप्रेमींना आता पुन्हा महाराष्ट्र केसरी दोन हजार पंचवीसचा थरार पाहायला मिळणार आहे. महाराष्ट्रातील प्रतिष्ठेच्या सहासष्टाव्या महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा सत्तावीस ते तीस मार्च दोन हजार पंचवीस दरम्यान अहिल्यानगर जिल्ह्यातील कर्जत येथे पार पडणार आहे. या स्पर्धेत माती आणि गादी अशा दोन्ही प्रकारात तीव्र चुरस पाहायला मिळणार आहे. यात राज्यभरातील छत्तीस जिल्ह्यातील सर्वोत्तम मल्ल सहभागी होणार आहेत. महाराष्ट्रातील सर्वात प्रतिष्ठेची आणि कुस्तीप्रेमींसाठी अत्यंत उत्सुकतेची स्पर्धा सहासष्टवी महाराष्ट्र केसरी कुस्ती स्पर्धा नगर जिल्ह्यातील कर्जत येथे आमदार रोहित पवार आयोजित आणि कर्जत तालुका तालीम संघ पैलवान ऋषिकेश धांडे आणि नगर जिल्हा तालीम संघाच्या संयुक्त विद्यमाने पार पडणार आहे. ही स्पर्धा महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषद आणि महाराष्ट्र राज्य ऑलिम्पिक असोसिएशन मान्यता प्राप्त संघटनेच्या मान्यतेनं आयोजित करण्यात आली आहे. तर या स्पर्धेच्या यशस्वी आयोजनासाठी आमदार रोहित पवार यांनी स्वतः विशेष लक्ष घातलंय. कर्जत तालुका तालीम संघ आणि नगर जिल्हा तालीम संघ यांनी तयारी अंतिम टप्प्यात आणली आहे. स्पर्धेसाठी आंतरराष्ट्रीय दर्जाचे कुस्ती मैदान, उत्कृष्ट निवास व्यवस्था तसेच खेळाडूंसाठी सर्व आवश्यक सुविधा येथे उपलब्ध करून देण्यात येत आहेत. माती आणि गादी विभागात होणाऱ्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत सहभागी होण्याकरिता मल्लांना महाराष्ट्र राज्य कुस्तीगीर परिषदेच्या पात्रतेनुसार जिल्हास्तरीय स्पर्धांमधून निवडलं जाईल. विजेत्याला महाराष्ट्र केसरीचा प्रतिष्ठेचा किताब आणि मानाची गदा प्रदान केली जाईल. यंदाच्या महाराष्ट्र केसरी स्पर्धेत राज्यातील नामांकित मल्ल सहभागी राज्यातील नामांकित मल्ल सहभागी होणार असून गतविजेते तसेच युवा पैलवान देखील आपलं वर्चस्व सिद्ध करण्यासाठी आता सज्ज झालेत. मल्लांना प्रशिक्षक, मार्गदर्शक आणि चाहत्यांचं मोठं पाठबळ मिळत आहे. तर स्पर्धा पाहण्यासाठी हजारो कुस्तीप्रेमी येथे उपस्थित राहणार असून त्यांच्यासाठी व्यापक सुविधा देखील करण्यात आल्या. कुस्तीप्रेमींसाठी विशेष ऑनलाईन लाईव्ह स्ट्रीमिंग आणि सोशल मीडियावर थेट प्रक्षेपण यांसारख्या सुविधा देखील उपलब्ध असतील. तर नगर जिल्ह्यातील कर्जतमध्ये सत्तावीस मार्च ते तीस मार्च या चार दिवसात कुस्तीचा महासंग्राम रंगणार आहे. कुस्तीप्रेमी, मल्ल, प्रशिक्षक आणि संपूर्ण महाराष्ट्रासाठी ही स्पर्धा एक मोठा आनंद सोहळा ठरणार आहे, अशी माहिती आयोजकांनी दिली आहे. तर आता यंदाचा महाराष्ट्र केसरी कोण होणार याकडे संपूर्ण राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, news today twenty four, Karjat, Ahilyanagar.